नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ऑस्ट्रेलियातील अनेक वरिष्ठ संरक्षण लष्करी कमांडरची सेवा पदके काढून घेतली जाणार आहेत. अल जझीराच्या वृत्तानुसार अफगाणिस्तानमध्ये युद्ध गुन्ह्यात काही सैनिक आणि अधिकारी दोषी आढळले आहेत. अफगाणिस्तानातील युद्धादरम्यान ऑस्ट्रेलियन लो सैनिकांनी बेकायदेशीरपणे एकोणचाळीस लोकांची हत्या केल्याचा पुरावा सापडलाय. संरक्षण मंत्री मार्लेस म्हणाले की हे आमच्यासाठी नेहमीच राष्ट्रीय लाजिरवाणी बाब राहील. अहवालानुसार ज्या सैनिकांचे पुरस्कार हिसकावले गेले त्यांची नावे मार्लस यांनी उघड केली नाहीत. मात्र स्थानिक प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची संख्या दहाच्या आसपास असल्याचे सांगण्यात येत आहे. या सैनिकावर खटला चालवण्याचा विचार केला जात असल्याचे संरक्षण मंत्र्यांनी सांगितले. बीबीसीच्या वृत्तानुसार दोन हजार एक ते दोन हजार तेरा दरम्यान एकोणचाळीस हजाराहून अधिक ऑस्ट्रेलियन सैनिक अफगाणिस्तानमध्ये युद्ध लढण्यासाठी गेले होते. अमेरिकेवर अकरा सप्टेंबरच्या हल्ल्यानंतर त्यांना तालिबान, अल कायदा आणि इतर इस्लामिक गटांशी लढण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. दोन हजार सोळामध्ये काही ऑस्ट्रेलियन सैनिकांनी तेथे युद्ध गुन्हे केल्याचे उघड झाले होते. या गुन्ह्यात किमान पंचवीस जणांचा सहभाग होता. ज्या लोकांनी हे केले त्यापैकी बहुतेक लोक हे सैनिक होते जे पहिल्यांदा युद्धासाठी गेले होते. ऑस्ट्रेलियन वृत्तपत्र एबीसी न्यूजनुसार या सैनिकांनी केवळ सरावाच्या नावाखाली निष्पाप लोकांची हत्या केली आहे. Bureau report, seven star news.